बोल्ट्याच्या करामती भाग आठवा. कर्तव्य टाळी. सकाळी उठल्यावर आधी बोलट्याला आणि थंपरला बास्केटमधून बाहेर काढलं. त्यांना खायला दिलं. बोलट्याचा उड्या मारून सकाळचा आनंदोत्सव साजरा करून झाल्यानंतर मी मेडिटेशनला बसले. त्याआधी एकदा त्याच्याकडे पाहिलं तर चांगला पेंगत होता. सकाळची कामं आटोपल्यानंतर आराम करण्याची ही त्याची नेहमीची सवय. थंपर आपापलं गवत खाण्यात रमली होती. तसंही ती कुणाच्या अध्यात न मध्यात अशीच राहायची. खोडकर बोलट्या झोपेला आला होता. आता हा काही मला डिस्टर्ब करणार नाही असा विचार करून मी निश्चिंत होऊन बसले. थोड्याच वेळात माझ्या तळ हातावर दोन इवल्या पंजांची टाळी पडली. डोळे उघडून पाहते तोच खोडकर बोलट्या माझ्यासमोर असा काही उभा होता जणू मी त्याला जबरदस्तीने टाळी देण्यासाठी झोपेतून उठवून बोलवलंय. काय ग बाई, तू पण कधीही टाळी मागतेस, मला झोपेतून उठून टाळी द्यायला यावं लागलं, असा आव आणून माझ्याकडे पाहत होता. चल आता बोलवलेस तर बोलवलेस, माझा लाड कर बघू, असं म्हणून मान फरशीवर टाकून तिथंच समोर पसरून दिलं. आदेशाचं पालन करून जोपर्यंत तो उठत नाही तोपर्यंत मी त्याच्या अंगावरून हात फिरवत बसले.